Hi guys, welcome all, welcome back to my channel. Me Dhanshri Shinde आणि आज आहे सप्टेंबर मंथचा फर्स्ट दिवस आणि त्यासोबतच संडे आहे आणि आम्ही आज चाललेलो आहोत Crawford market ला मुंबईमध्ये. तर गणपतीजवळ आलेले आहेत, गणपतीची थोडीशी shopping करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला सगळ्यांना Crawford market मध्ये गणपती स्पेशल काय काय आलेलं आहे ते सगळं मला दाखवता येईल, म्हणून मी आज मस्त असा व्हिडिओ करणार आहे Crawford market चा. So let's go.
Hi guys, तर आता मी आलेले आहे Crawford market ला. मी आणि दीदी आलेलो आहोत आणि आता आपण पूर्ण market फिरणार आहोत. गणेशोत्सव स्पेशल आजचं market आहे आणि खूप छान मस्त असं बघायला काय काय आहे. त्यासोबतच आपण हे अख्खं market फिरणार आहोत, काय काय आहे काय काय नाही ते बघणार आहोत, त्यासोबतच प्राईस बघणार आहोत. So let's go.
तर तुम्ही इथे बघू शकता डेकोरेशनसाठी खूप प्रकारच्या फ्लॉवर्सच्या अशा माळा आहेत, ज्या की आपण अशा अडकवून किंवा मग खूप अशा घेऊन त्याचं डेकोरेशन असं करू शकतो. खूप व्हरायटीज पण आहेत. आणि मी ज्या इथे तुम्हाला दाखवते आहे झेंडूच्या फुलांच्या ज्या माळा आहेत त्या 100ला 3 अशा आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स पण आहेत, तुम्ही बघू शकता. त्यासोबतच इथे लीव्सचं आहे किंवा मग वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये सुद्धा माळा आहेत. तर याची प्राईस जी आहे ती वेगवेगळी आहे, क्वालिटीप्रमाणे किंवा त्याच्या डिझाईनप्रमाणे अशा आहेत. तर मी इथे वेगळ्या ह्याच्यामध्ये पण बघायला आली आहे की इथे ह्या ज्या आहेत त्या थोड्याशा मोत्यांमध्ये, डायमंड्समध्ये असं आहे. तर त्याची जी प्राईस आहे तीसुद्धा वेगवेगळी आहे, म्हणजे 150ला 2, 200ला 2 किंवा 300ला 2 अशा त्याच्या प्राईस होत्या. त्यासोबतच 150ला 2 अशा खूप अशा माळा होत्या. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान प्रकारे इथे अशा माळा तुम्हाला भेटतील आणि खूप छान मस्त असं डेकोरेशन होऊ शकतं तुमचं. अगदी मणी, मोती, डायमंड अशा ह्याच्यामध्ये इथे व्हरायटीज आहेत. ॲक्च्युली market मध्ये खूप गर्दी होती आणि त्यासोबतच आवाज पण, गोंधळ पण खूप होता, म्हणून मी व्हॉइस ओव्हर करत आहे, म्हणजे मला तुम्हाला नीट त्याचे प्राइसेस वगैरे सगळं छान असं सांगता येईल. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता बरीचशी अशी काचेची भांडीसुद्धा आहेत. काचेचा वास पण आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही फ्लॉवर्स ठेवले तर ते एकदम छान असं वाटेल. सो तुम्ही ते गणपतीच्या समोर असं वगैरे ठेवू शकता.
market फिरता फिरता इथे मुंबादेवीचा राजाची तयारीसुद्धा सुरू होती, ती पण आम्ही बघितली. ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. त्यानंतर इथे ऑक्सिडाइज्डमध्ये असे ब्रेसलेट्स आहेत. हे थोडेसे मला महाग वाटले, म्हणजे 100 रुपयाला एक ब्रेसलेट त्यांनी सांगितलं. आणि त्यासोबतच झुमके वगैरे पण होते, तर झुमकेसुद्धा 200, 250 या रेंजमध्ये होते. त्यामुळे ज्वेलरी मला इथे थोडीशी महाग वाटली, पण व्हरायटीज खूप होत्या आणि क्वालिटी पण तशी चांगली होती. इथे आपण बघतोय राणा क्लोथ स्टोअर. इथे जर का तुम्हाला गणपती बाप्पासाठी मंडप टाकायचा असेल तर त्यासाठी पडदा इथे मिळू शकतो. त्यासोबतच हे जे आपण बघतोय ते गणपतीसाठी बस्कर आहेत आणि हे जे या स्क्वेअर शेपमधले जे आहेत ते 50 रुपयाला आहेत. सोबतच आयताकृती जर का बघाल तर ते 60 रुपयाला आहेत आणि अशी ते जे सर्वात लार्ज आहेत ते 150 रुपयाला आहे, अशी त्यांची प्राईस होती. सो तशी स्वस्त होती, कारण की जर का आपण बाहेर दुकानांमध्ये गेलो तर आपल्याला साधारण 200 वगैरेच्या पुढेच आपल्याला प्राईस ऐकायला भेटते. त्यानंतर तुम्ही हे असं माळा बघू शकता. तर ह्या झेंडूच्या फुलांच्या किंवा मोगऱ्याच्या फुलांच्या डिझाईन्समध्ये किंवा वेगवेगळ्या फुलांमध्ये अशा ह्या माळा होत्या. ह्या 150ला 2 अशा होत्या, म्हणजे 150ला जोडी असं ते विकत होते. आणि त्याच्या खाली छान असं गोल्डन कलरचं असं लटकन असं पण आहे, तुम्ही बघू शकता. ते पण खूप सुंदर दिसत होतं. सो तुम्ही 2 जरी घेतले आणि एका साईडला एक आणि दुसऱ्या साईडला दुसरं असं लावलं तरीही ते छान वाटेल असं होतं. तर 150ला जोडी अशी ही होती. तर मार्केटमध्ये काहीतरी वेगळं आणि छान असं बघितलेलं ते म्हणजे हे झाड. तर हे झाड जे आहे ते पाण्यामध्ये ठेवल्यानंतर म्हणजे हे छोटे छोटे जे आहेत ते रात्री पाण्यात ठेवायचे, ते दुसऱ्या दिवशी छान असे ह्या झाडांसारखे फुलतात. याची प्राईस जी आहे ती 100ला 3 अशी झाडं तुम्हाला मिळतात. त्यानंतर बाप्पासाठी कापड तुम्ही बघू शकता. त्यासोबतच जर का तुम्हाला मंडप टाकायचा आहे किंवा मागे पडदा लावायचा आहे तर त्यासाठीचं हे दुकान होतं. यामध्ये सगळ्या प्रकारचे मंडप किंवा कापड, पडदे तुम्हाला मिळतील. आणि ॲक्च्युली ना या मार्केटमध्ये मंडपसाठी किंवा मागच्या पडद्यांसाठी, डेकोरेशनसाठी खूप ऑप्शन्स तुम्हाला मिळतील आणि ते पण रेंज म्हणजे प्राईस रेंज जी आहे ती थोडीशी वेगवेगळी आहे सगळीकडे, पण जसं तुम्ही बार्गेनिंग कराल तसं ते तुम्हाला देऊ शकताल.
त्यानंतर तुम्हाला इथे छान मस्त असे झुंबर किंवा मग गणपतीच्या वरती छत्री अशी बघायला मिळतात. आणि हे साधारण याची स्टार्टिंग जी आहे ती 600, 700, 800पासून चालू होते. ते तुम्हाला 1500, 1800, 2000 असं इथपर्यंत असे मिळतात. आणि कसं आहे म्हणजे आकार किंवा मग त्याचं जे डेकोरेशन केलेलं आहे ते त्यानुसार याची प्राईज आहे. त्यामुळे जर का तुम्ही मोठं घ्याल आणि त्याच्यावरती खूप खडे, डायमंड्स वगैरे असतील तर ते तुम्हाला थोडंसं महाग पडेल, म्हणजे साधारण 1800 ते 2000पर्यंत पडतं. किंवा मग तुम्ही अगदी साधं घ्याल तर ते तुम्हाला 700, 800, 900पर्यंत पण मिळू शकेल. किती छान सुंदर अशी ही गणपतीच्या वरती लावण्यासाठीची छत्री आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्हरायटीज खूप आहेत आणि तसेच प्राईस रेंज पण वेगवेगळी आहे. त्यासोबतच तुम्ही इथे फोकस घेऊ शकता, सिंगल फोकस घेऊ शकता किंवा असा मल्टी कलरचा पण फोकस तुम्ही इथे घेऊ शकता. लायटिंगच्या माळा जर का तुम्हाला घ्यायच्या असतील तर त्यासुद्धा खूप अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळतील. म्हणजेच त्याची प्राईस रेंज जी आहे ते 300, 400, 500 या रेंजमध्ये आहे. दुकानांमध्ये आपल्याला थोडंसं महाग भेटतं, म्हणजे आपण साधारण अशा दुकानामध्ये घ्यायला गेलो तर. पण जर का तुम्ही इथून म्हणजे क्रॉफर्ड मार्केटमधून घ्याल तर तुम्हाला नक्कीच ते 100-150 रुपयांना स्वस्त असं मिळेल. त्यासोबतच ते जे ganpati bappa मोरया आहे, जे टेक्स्ट लिहिलेलं आहे ते 1500 रुपयाला होतं. तसे वेगवेगळे टेक्स्टसुद्धा तुम्हाला इथे भेटू शकतात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता आर्टिफिशियल असे फ्लावर्स आहेत. तर ते फ्लावर्स जे आहेत ना ते लिटरली 2 ते 3 रुपयाला एक फ्लावर असं आपल्याला पडतं. ते डझनमध्ये विकतात आणि ह्या फ्लावर्सचं डेकोरेशनसुद्धा तुम्ही करू शकता. म्हणजे हे जे फ्लावर्स आहेत ते त्या थर्माकॉलच्या ह्याच्यामध्ये फिट करायचे असं काहीतरी आपण डेकोरेशन करू शकतो. किंवा मग फ्लावर्ससुद्धा असे माळून वगैरे पण तुम्ही त्याचं डेकोरेशन करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता पूर्ण गर्दी आहे आणि हे सगळं market गणपती स्पेशल असं आहे. तुम्हाला जर का स्मोक लावायचं असेल तर त्या स्मोकचं मशीनसुद्धा तुम्हाला या मार्केटमध्ये मिळेल. 500 रुपयाला ते स्मोकचं मशीन आहे. त्यानंतर तुम्ही इथे अजून या झुंबरच्या किंवा छत्रीच्या व्हरायटीज बघू शकता. किती सुंदर सुंदर अशा लायटिंग्सच्या असे ते झुंबर आहेत. त्याच्या आतमध्ये सुद्धा लायटिंग आहे आणि त्यावरून सुद्धा याची प्राईस रेंज आहे. सो वाव, खूप मस्त असं म्हणजे अक्षरशः डोळे दिपून गेले हे असं बघून.
तुम्ही इथे बघू शकता आता फ्लावर्सचं हे असं आपल्याला डेकोरेशन जे आहे ते रेडीमेड असं करूनसुद्धा मिळतं. 500-600 अशी रेंज आहे. त्यासोबतच इथे तुम्ही जे बघताय ते म्हणजे आमचं जसं स्टँड आहे त्याला लावण्यासाठीचे जे पडदे लागतात तर ते सुद्धा इथे आहेत आणि त्याची जी रेंज आहे ती 1700, 1800 ते 2000पर्यंत अशी आहे. तुम्ही थोडंसं बार्गेनिंग केलं तर तुम्हाला 1600-1700ला ते मिळून जाऊ शकतात. तर हे जे आम्ही बघतोय ते 6 बाय 6चं होतं आणि खूप छान असं मंडप असं होतं आणि त्याचं कापड जे आहे ते सुद्धा बऱ्यापैकी चांगलं असं आहे. त्यानंतर डेकोरेशनसाठी तुम्ही हे बघू शकता, हे रेडीमेड आहे, म्हणजे त्या थर्माकॉलची जी पट्टी असते त्याला हे छान असं फुलांचं असं डेकोरेशन केलेलं आहे. तर याची जी प्राईस आहे ती साधारण 400, 500, 600 या प्राईस रेंजमध्ये आहे. जसं तुम्ही घ्याल, जितके घ्याल, मोठं घ्याल किंवा पातळ असं घ्याल तर त्याप्रमाणे याची प्राईस रेंज आहे. पण हे खूप सुंदर असं दिसतं, म्हणजे याच्याने तुम्ही डेकोरेशन खूप छान असं करू शकता. त्यानंतर तुम्ही इथे जे बघताय ते मनी प्लांटचं जे वुडनचं क्रॉसिंगचं जे आहे ते आहे डेकोरेशनसाठी आणि याची प्राईस जी आहे ती 350 आहे. हे जे आहे ते 10 फूट लांब असं पर्यंत छान असं आपल्याला लावता येतं. त्यानंतर आपल्याला इथे तोरणसुद्धा बघायला मिळतात. तर हे जे तोरण होतं ते बरंच मोठं असं तोरण होतं आणि याची जी प्राईस आहे ती 600 ते 700 अशी त्यांनी सांगितली. पण जर का आपलं नॉर्मल असं आपल्या घरासाठी तोरण घ्यायचं असेल तर ते साधारण 300 ते 400 या रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळेल. तुम्ही हे पण बघू शकता, ह्या ॲक्च्युली माळा आहेत पण त्याच्यामध्ये छान असं मोगऱ्याचं सुद्धा असं त्यांनी थोडंसं डेकॉर केलेलं आहे, म्हणजे रिंग केलेली आहे मोगऱ्याच्या फुलांची, ते किती सुंदर आहे. आणि हे अशी वेगळी फुलं आहेत, त्याच्या या माळा आहेत. वाव, सुंदर आहे. हे 300ला जोडी असं काहीतरी तुम्हाला भेटू शकतं.
त्यानंतर हे छान असं घंटी असं अडकवायला असं होतं, सोनेरी गोल्डन असं, सिल्वर कलरचं पण त्याच्यामध्ये अवेलेबल आहे. तर हे आपल्याला जे मोठेवाले घंटी आहेत ते 100ला 5 आणि जे छोटेवाले आहेत ते 100ला 6 असे मिळतात. तर हे सुद्धा डेकोरेशनसाठी खूप छान असं आहे आणि अट्रॅक्टिव्ह आहे. त्यानंतर हे जे आहे ते तुम्हाला म्हणजे एक हे 250पर्यंत मिळतं. तर हे पण खूप छान होतं, क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर हे एक मला अट्रॅक्टिव्ह वाटलं. हे जे अडकवायचं आहे ना ते खूप छान होतं आणि 250ला असं वगैरे याची प्राईस रेंज आहे. थोडंसं महाग वाटलं पण ते दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह असं होतं, डेकोरेशनसाठी खूप छान असं आहे. गणपती बाप्पासाठी कंठीसुद्धा इथे खूप छान अशा आहेत. 100, 150, 200 या रेंजमध्ये आहेत, जसं तुम्ही घ्याल तशा आहेत आणि खूप छान आणि सुंदर अशा आहेत, एकदम मोत्याच्या आहेत. त्यानंतर थोडंसं डेकोरेशन केलेल्याचं आहेत. खूप मस्त मस्त अशा कंठीसुद्धा तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे दिवेसुद्धा होते, म्हणजे इलेक्ट्रिकल दिवे, पाण्यावरचे दिवे, तर ते 20 रुपयाला एक, 30 रुपयाला एक असे आहेत. आणि त्यासोबतच लॅम्प, मेणबत्त्यासुद्धा आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता आर्टिफिशियल झाडं, फुलांची झाडं अशी आर्टिफिशियलसुद्धा इथे आहेत. ते तुम्हाला 200, 250, 300 या रेंजमध्ये मिळतील. असं इथे छान मस्त असं डेकोरेटिव्ह आयटम्स आहेत ज्या की खूप अफोर्डेबल रेंजमध्ये तुम्हाला मिळतील.
तुम्ही ते बघू शकता, हे जे इलेक्ट्रिकल दिवे आहेत, लॅम्प आहेत, ते सुद्धा खूप छान असे वाटतात. म्हणजे गणपती बाप्पासमोर जरी ठेवले तरीसुद्धा एकदम छान आणि प्रसन्न असे वाटणारे आहेत.
हाय गाईज, तर आम्ही घरी आलेलो आहोत. घरी यायला थोडासा उशीर झाला आणि खूप दमलो, कारण की आज संडे असल्यामुळे आणि गणपतीच्या आधीचा संडे असल्यामुळे खूप गर्दीसुद्धा होती. पण काही हरकत नाही, आम्ही थोडीशी शॉपिंग केलेली आहे. तर काय काय शॉपिंग केली आहे ते मी आता तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी आम्ही हे घेतलं, असं संजीवनी झाड म्हणून याचं नाव आहे. तर आम्ही हे 4 घेतले, 100ला 4 असे हे मिळाले. आता हे तुम्ही कसं आहे ते बघू शकता. हे असे 4 वेगळे वेगळे आहेत, असे असे आहेत. हे पाण्यामध्ये ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी ते छान असं फुलतं आणि हिरवंगार असं झाडासारखं होतं. म्हणजे अगदी मोठं नाही पण हे एवढं होतं आणि दिवसेंदिवस त्याची जी उंची आहे ती वाढत जाते किंवा ते झाड असं फुलत जातं. आता ते मॅक्झिमम किती फुलेल हे याचा अंदाज नाही आहे, जास्त नाही फुलणार असं मला वाटतं, पण 100ला 4 त्याने आम्हाला दिले. सो या, हे आम्ही फर्स्ट घेतलं. माहिती नाही हे झाड छान असं हिरवंगार असं फुलेल की नाही, पण म्हटलं की ट्राय करून बघूयात. सो 100ला 4 आम्ही असे हे घेतलेले आहेत. नंतर गणपती बाप्पासाठी बस्कर घेतलेला आहे, म्हणजे मूर्तीच्या खाली हे छान असं आपल्याला टाकता येईल. सो हे आम्हाला 60चं 50ला मिळालेलं आहे आणि it's very nice. खूप छान असा कलर आहे, वेल्वेटचा आहे हे आणि 60 रुपयाला, 60चं 50 रुपयाला मिळालं, त्यामुळे खूपच छान असं हे मिळालेलं आहे. त्यानंतर आम्ही हे असे हार घेतलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये पिवळा आणि केशरी झेंडू असे मिक्स आहेत. हे ॲक्च्युली असं प्लास्टिकच्या पिशवीपासूनच बनवलेलं आहे आणि हे आम्ही 6 घेतलेले आहेत. सो तुम्ही बघू शकता असे, म्हणजे आम्ही जे गणपती बाप्पासाठी जो मंडप टाकतो तिथे आम्हाला छान असं हे सोडता येईल वरून असं, यासाठी हे घेतलं. तर 40 रुपयाला एक असा हा हार आपल्याला पडलेला आहे. सो यस, हे पण खूप छान असं मिळालेलं आहे आणि छान मस्त पिवळा आणि केशरी कलर आहे. So it's very nice.
त्यानंतर हे खूप छान असं आम्हाला भेटलेलं आहे. म्हणजे तुम्ही गणपतीसाठी जर का सिम्पल असं डेकॉर करणार असाल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे यूज होईल. त्यासोबतच जर का तुम्ही घराला काहीसं असं थोडं डेकोरेशन करायचं आहे तर त्यासाठी सुद्धा हे युजफुल आहे. आणि याची जी प्राईस आहे ती आम्हाला 350 मध्ये पडली. 350ला काही कमी करायलाच तयार नव्हते ते, कारण की गणपतीच्या आधीचा संडे असल्यामुळे आज खूप गर्दी पण होती, त्यामुळे याच्यामध्ये काहीच बार्गेनिंग नाही करू शकलो. पण जर का तुम्ही 10 ते 15 दिवस आधी जाल तर तुम्हाला हे 250 to 320च्या रेंजमध्ये भेटू शकतं. सो ही खूप मस्त अशी गोष्ट मिळाली आहे. आणि हे असं ओपन होतं आणि ते साधारण 10 फूटपर्यंत ओपन होतं. सो ते खूप छान असं क्रॉसिंग असं दिसतं आणि मध्ये मध्ये असे मनी प्लांटचेही पानं, त्यामुळे हे खूप छान आणि सुंदर असं आम्हाला हे मिळालेलं आहे. मला सर्वात जास्त हे आवडलेलं आहे आजच्या शॉपिंगमधलं आणि बाकी सगळं तर एकदम छानच मिळालं आहे. सो या त्यानंतर LEDचा हा फोकस आम्ही घेतलेला आहे. याच्यासोबत एक मिनिट मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे त्याचं हँडल आहे, म्हणजे आपण असा हा अडकवू शकतो आणि हा आहे फोकस. तर हा याची रिअल प्राईस ॲक्च्युली 1000 रुपये आहे, पण आम्हाला हा 700ला मिळाला. म्हणजे जर का तुम्ही बार्गेनिंग कराल तर ते कमी करतात. सो हा 1000 रुपयाचा 700ला मिळाला. It's very nice deal. आणि त्यासोबतच याला रिमोटसुद्धा आहे, म्हणजे कलर्स वेगवेगळे आहेत. सो मस्त. तर अशी ही शॉपिंग आम्ही आज केली आणि खूप छान आणि मस्त असा आजचा डे गेला. आणि खूप थकले सुद्धा, कारण की खूप गर्दी होती. पण मला आपला जो व्हिडिओ आहे तर त्याची एंडिंग करायची होती, त्यासाठी ही सगळी जी शॉपिंग आम्ही केली ती तुम्हाला दाखवायची होती. सो Crawford market मध्ये shopping करण्यासाठी भरपूर काही आहे. तुमच्याकडे जर का थोडासा जरी टाईम असेल तर नक्की जावा, गणपतीच्या डेकोरेशनसाठी नक्की shopping करा. आणि तुम्हाला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्यासोबतच तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा, त्यांना पण कळायला पाहिजे की इतकं छान मस्त डेकोरेटिव्ह आयटम्स कुठे कुठे मिळत आहेत आणि इतकं स्वस्त आहे, जास्त अगदीच असं महाग नाही भेटत, अफोर्डेबल रेंजमध्ये सगळ्या गोष्टी आहेत. सो येस, तुम्हाला जर का व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे dhanashri Shindela अजून सबस्क्राईब नसेल केलं, लगेचच जावा सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तर आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्टे पॉझिटिव्ह आणि स्टे हॅपी. बाय.